जावळी तालुक्यातील कुडाळ येथे स्ट्रॉबेरीच्या शेतात स्ट्रॉबेरी तोडत असतानाच हुबेहूब गणपती बाप्पासारखी स्ट्रॉबेरी एका स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी मुजावर यांच्या शेतात निदर्शनास आली. स्ट्रॉबेरीच्या रूपात गणपती बाप्पा अवतरले असल्याचे इम्तियाज मुजावर यांनी सांगितले. गणराया अनेक रूपात वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतात. यावेळी स्ट्रॉबेरीच्या रूपात गणपती बाप्पांची हुबेहूब मूर्ती साकारल्याने याबाबत स्वतः गणेश भक्त असणारे स्ट्रॉबेरी उत्पादक व्यापारी शेतकरी चेतन पार्टे हे या स्ट्रॉबेरी रूपी बाप्पाला पाहून गणेश भक्तीने भावूक झाले असल्याचे दिसून आले.
आपल्याला पाहायला मिळते, सर्वांना आपण यांच्या माध्यमातून आपण दाखवतोय. आणि मी आज कुडाळ या ठिकाणी एक शेतकरी उत्पादक किंवा व्यापारी अशा यांनी हाजी अजीजबाई यांच्या शेतात आहे आणि ही गजाननाची आपण पाहू शकता, ही गजाननाची मूर्ती अगदी हुबेहूब अशी दिसणारी स्ट्रॉबेरीच्या रूपात श्री गजानन अवतरलेत आणि यांच्या शेतातून हे प्रत्यक्षात आपण पाहू शकता की किती बघा किती देखणं हे देवाचं रूप आहे श्री गजाननाचं. हे अगदी म्हणजे अविस्मरणीय आहे सर्वांसाठी, आमच्यासाठी पण आहे. आणि एक शेतकरी म्हणून खूप अभिमान वाटतो की देवच अवतरलेत शेतात.